मागे केसरीने एकदा आम्ही राजस्थानची टूर केली होती, त्यावेळी बऱ्याचशा अशा बॅग्स मिळाल्या होत्या, पण प्रत्येक बॅगवर लोगो होते. काही बॅग्स मी वाटून दिल्या, पण ही एक स्लिंग बॅग मला आवडली होती. क्वालिटी तशी खूप छान होती, पण त्यातला लोगो मला काही आवडत नव्हता. मग काय, ती रिवॅम्प करायचं ठरवलं. इस्त्री करता करता श्रीकडून त्याचा नवीनच शर्ट जळाला. तो शर्ट त्याने यूजही केला नसता आणि कुणाला देताही आला नसता. आणि शर्टचं कलर कॉम्बिनेशनसुद्धा खूप छान होतं. ब्लू आणि ग्रे कलरमध्ये याचं डिझायनिंग होतं. अशा प्रकारे मी त्याचा एक छानसा पीस कापून घेतला. सिंगल ठेवून बघितला, पण तो जरा ट्रान्सपरंट वाटत होता, त्यामुळे डबल करून घेतला आणि अशा प्रकारे तो छान शिवून घेतला. शिवताना इथे मला बराच त्रास झाला बरं का, कारण पर्सचं कापड बऱ्यापैकी जाड होतं. मी बाहेरून शिलाई करून सुद्धा आणू शकले असते, पण माझ्या अंगातले किडे तसं काही करू देत नव्हते. चला म्हटलं घरी करून बघूयात, झालीच चांगली तर वापरता येईल, नाहीतर अजून कपडा आहेच बाहेरून शिलाई करून आणायला. तर अशा प्रकारे ही पर्स तयार झाली बघा, किती सुंदर वाटते ना. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्यासारखे तुमचेही असे उद्योग चालू असतात का तेही.